नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे स्पेशल आणि आम्ही जाणार आहोत चिंचपोकळीला. चिंतामणी आज गणपती बाप्पाचं आगमन आहे, इकडे चालल्यात. आज आपण दरवर्षी जात आहे, तर त्याच्या पाठी जाणार, मित्राच्या पाठी. तो मला सांगणार कुठं जायचं, ट्रेननी जायचं आहे काय, दोघंच आहेत आम्ही. तर फुल मजा येणार आहे गणपती बाप्पाचं आगमन बघायला, कारण की तिकडं चिंचपोकळी मला पण नाही माहिती, मी पण पहिल्यांदाच चालले आगमनाला. तर नक्की तुम्हाला पण दाखवणार. आजा भाई पण आहे, आजाच्या पाठीच चालले मी. आजा येत आहे, फ्रेश होत आहे. तर आता निघू आम्ही. बाईक पण काढलेली आहे माझी, बाईकवरनं जाणार आम्ही. तर बाईक तुम्हाला दाखवतोच, बाईक पण आहे आपली बाईक. त्या बाईकने जाऊ आम्ही. आशीर्वाद भाई, आशीर्वाद भाई, आजा भाई येत आहे. बघू आता किती टाइम लागेल आजा भाईला. आजा भाई पण आलाय, आता आजा भाई नेणार आपल्याला. काय ए चल ना तू.
आला.
अशी मागे घेतो ना परत, त्याच्यात पण घेतो ना भाई, तुझा पण. तर आम्ही जस्ट कॉटन ग्रीनला पोहोचलो. आता चालल्यात आम्ही, आता बाहेर उतरणार, नक्की तुम्हाला दाखवणार. हे आजा भाई खुश आहे एकदम, बसले बघ हिरोईन.
खाली उतरायचं आहे.
हे भरपूर वारा येत होते, सगळे तिकडेच चालले नव्हतं. ट्रेनमध्ये काय आम्हाला शूट करायला भेटला नाही. तर आम्ही आता कुठं जायचं आजा आपल्याला?
आता तिथंच जागेवर चिंचपोकळीला.
चिंचपोकळीला जायचे. मी पण कधी आलो नाही, फर्स्ट टाइमच चाललंय. आजा भाई आपला घेऊन चाललाय, फुल मजा येणार आहे. द्या हा दोघाच आता काय करतोय, नेक्स्ट टाइम आणू भाई पोरांना अजून आपल्या मित्रांना. तर चला नक्कीच बघू पुढचा वाटचाल. आजा भाईला भूक लागले तर आम्ही सँडविच खायला आल्यात. नक्कीच किचन काय बनवतात, काय सांगितले, काय ऑर्डर केले?
अय्यो किचन हे बघ. मी काय म्हणतो, एक व्हेज चीज, व्हेज टोस्ट घेऊ, व्हेज चीज एक घेऊ, बस ना, हे दोन घेऊ.
हा हा बस घे चल. तर सँडविच तयार होतात, टाइम लागेल बोलतो, बघू आता किती टाइम लागतंय. भूक लागले पक्की, पटकन घे चल आजा. सँडविच होतंय, येऊ दे पटकन. आजा बाई पण कंटाळलाय, लवकर होऊ दे चल, जायचं आपल्याला लगेच. आगमन हे गणपती बाप्पाचं आगमन बघायचंय, टाइम लागेल का भरपूर?
टाइम लागेल.
आता आमची ऑर्डर चालू आहे. होईल आता पटकन.
आज केला समोसा नाही बरोबर. चीजवाला नाही सांगला तुम्ही? चीज वरती आहे ना चीज. भाई, आपल्याकडे एकच ब्रेड, दोनच ब्रेड लावतात, इथं तीन लावतात. मोठा आहे ब्रेड. ब्रेड पण मोठा आहे. नाही.
रेडी झाला आमचा. रेडी पण झाला. गरम नाही का हो? गरमवाला नाही का? आजाबाई एकदम खुश झाला आजाबाई. सॉस टाकतंय, टाक आजा. सॉस टाक. सॉस टाकून बाहेर लागतं का? कसं आहे सांग भाई, टेस्ट कर.
थांब, खाऊ दे थांब.
चटणी दिले का? चटणी पण आहे, टाक आजा, चटणी पण टाक.
त्याला टोस्ट सांगायचे का नाही? या टेस्ट समजल परत मागवायचे का?
सांग,
हम्म. हम्म.
बरं आहे.
हम्म.
ठीक आहे, मी पण टेस्ट करतो. येत नाही रे, मी पण टेस्ट करतो कशी आहे बघतो. आपण कधी काय पण गरम नाही गेली आजा, काय विषय?
रोस्ट ना बनवतोय ना.
निघतं का नाही? भूक लागले जाम.
हम्म. हम्म.
पण आलेला आहे, आता टेस्ट करतो मी. आजा लागतो, आजा पकड रे मोबाईल जरा 2 मिनिटं. टेस्ट करतो कशी आहे सांगतो तुम्हाला. गरम आहे बघी, भाजलात. गणपती बाप्पा मोरया. भाई गर्दी आहे, गर्दी आहे, हवा टाईट झालेली आहे, फुल गर्दी आहे. आणि निघतो आता आम्ही. चल आजा भाई, चल.
अरे सगळे रुमाल काढायचे, रुमाल, सगळे रुमाल काढा. अरे सगळ्यांचे रुमाल बाहेर आले पाहिजे.
ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची.
एक चिंतामणीचे आगमनला तुला मी पाहिलं. 2-3 वर्ष झाले, पाठ नाही काय? बाप्पा I love you, Bappa I love you बोलायचं आहे. काय बोलणार? 1 2 3 1 2 3. Bappa I love you, Bappa I love you. हे चिंतामणीच्या आगमनला तुला मी पाहिलं. मी जेव्हा फर्स्ट इयरला आलेले ना, हा आवाज पूर्ण त्या टोकापर्यंत गेलेला. ह्या वर्षी सुद्धा तिकडे गेलं, त्याच्या बाहेर गेलं पाहिजे, मंडपात बापाच्या कानाजवळ पण गेला पाहिजे. बोलणार की नाही सगळ्यांनी? हाय बोलायचं. जानूसाठी आलो आणि बोलला, सगळ्यांसाठी, पण बाप्पासाठी बोलायचंच कंपल्सरी. तुम्हाला गणपती बाप्पाची शपथ हा, रात्री झोप नाही येणार तुम्हाला. हे चिंतामणीचे आगमनला तुला मी पाहिलं, चिंतामणीचे आगमनला तुला मी पाहिलं, हे चिंतामणीचे आगमनला तुला मी पाहिलं. चला आता पुरी करू. कोण ते लावणीवाला? चला आता पुरी करू, चला जेजुरीला जाऊ, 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 चला जेजुरीला जाऊ.
आणि विनंती आहे, हीच मुवमेंट आपली असणार आहे. सर्वांनी एकदा राईट, एकदा left, right left, right left, right left, right left, right left. आता right right left left right right left left right right left left right right left left. Ganpati Bappa आणि मंगल मूर्ती चिंतामणीचा, अरे चिंचपोकळीचा चिंतामणीचा. आणि ह्याच टॉर्चला आता त्या बाजूला करा, ज्याने की काही लोकांना तिथे सोशल मीडिया. जरा प्लीज प्लीज सर्वांनी टॉर्च, ओके, सर्वांनी टॉर्च, मेसेज, लाईट बंद करूया. आणि काही लोक जे पोलवरती चढतात आहे, हे जे खांबे आहेत ना ट्रस, त्याच्यावर चढू नका. अरे क्या बात आहे, गोविंदा पथक, एक थर, दोन थर आणि कडक असे तीन थर लावले. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जा ना चला आतमध्ये.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
आई तुझं फुलं साजते, गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचन गुलाल उडवत चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. आई तुझं ते फुलं साजते, गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचन गुलाल उडवत चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
गणपती गणपती चुकमुक बघताय त्यांना, आमचे बाप्पानी गणपती यांना. BMW घेऊन आला दोन नंबर गाडीला, BMW घेऊन आला दोन नंबर गाडीला. आमचा चिंतामणी बाप्पा, आमचा चिंतामणी बाप्पा चिंचपोकळीचा आहे तो चिंतवाला. आमचा चिंतामणी बाप्पा चिंचपोकळीचा आहे तो चिंतवाला. आमचा चिंतामणी बाप्पा आहे निवारा आमचा.
जे पाहिजे आता ते भेटलं, जे पाहिजे आता ते भेटलं.
माहितच नाही ते गाणं.
मथुरेच्या बाजारी.
चिंतामणीचा आमचा दर्शन झालेलं आहे. आता आम्ही इथनं निघू. ज्यूस घेतला, लिची, काय लिची, तुम्ही काय घेतलाय? किवी घेतलाय, थोडा एनर्जी. निघतो आम्ही. असाच व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला दाखवत राहू. बाय बाय, टाटा, गणपती बाप्पा मोरया.